श्री गणेशाय नमः. हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. लग्न म्हणजे प्रत्येकाच्या आयुष्यातील एक महत्त्वाचा टप्पा असतो. पण आजकाल लग्न जमण्यासाठी खूप जात आहे. काही काही मुलांना मुली भेटत नाही, काही मुलींना मनासारखा जोडीदार मिळत नाही. बऱ्याचदा असं होतं की आपल्या घरात चांगले शिकलेले मुलं असतात, मुली असतात, पण त्यांना स्थळच येत नाही. कधी कधी स्थळं खूप येतात, पण आपण खूप बारीक बारीक गोष्टी बघत बसतो आणि मुलांचं वय निघून जातं आणि एक वेळ अशी येते की आपल्याला कोणीही स्थळ दाखवत नाही, आपल्या मुलाचं मुलीचं लग्न जमत नाही. कुठंतरी तर आपल्याला ॲडजस्ट करावं लागतं. मुला मुलींना स्थळ बघताना आपण खूप बारीकशी जर बघत बसलो तर हातचे चांगले स्थळं निघून जातात आणि मग मात्र कोणीही मुलगी किंवा स्थळ दाखवायला तयार नसतं. काही मुलींना देखील लग्न जमायला खूप अडचणी येत असतात. आई वडील खूप स्थळं दाखवतात, मुली नकार देतात किंवा कधी कधी मुलीलाच कोणी पसंत करत नाही. मग अशा वेळेस आपण निराश होतो, काहीतरी उपाय करायला बघायला जातो. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असा एक साधा सोपा उपाय सांगणार आहे की जो उपाय अत्यंत प्रभावी आहे. तो उपाय आपल्याला फक्त एकदाच करायचा आहे. चाळीस दिवसात आपल्या मुलीचं किंवा मुलाचं लग्न नक्की जमेल असा मी तुम्हाला विश्वास देते. तर असा कोणता उपाय आहे की जो आपण फक्त एकदाच करायचा आहे, तेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ संपूर्ण बघा. व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये ओम नमो पार्वती पतये असं जरूर लिहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उपाय अत्यंत साधा आहे, सोपा आहे, फक्त तो आपल्याला पूर्ण श्रद्धेने प्रामाणिकपणाने करायचा आहे. हा उपाय कोण करू शकतं? तर हा उपाय ज्या मुलाचं किंवा मुलीचं लग्न जमायला अडचण येत आहे त्यांनी शक्यतो स्वतः करा किंवा त्यांच्या आईने किंवा वडिलांनी हा उपाय केला तरी चालेल. हा उपाय मंगळवारच्या दिवशी करायचा आहे. कोणत्याही मंगळवारी तुम्ही हा उपाय करायचा आहे. फक्त सुतक असेल किंवा महिलांमध्ये मासिक पाळीची अडचण असेल, विटाळ असेल, अशा वेळेस हा उपाय करायचा नाही आहे. मंगळवारच्या दिवशी उपाय करताना सकाळी लवकर उठायचं, स्वच्छतेची कामं आटपून घ्यायची, ब्रह्ममुहूर्तावर स्नान करायचं, त्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहे. उपाय करताना लाल किंवा पिवळ्या रंगाची वस्त्र परिधान करून बसायचं आहे. उपाय करताना सर्वप्रथम तुळशीला पाणी द्यायचं. त्यानंतर हा उपाय कधी करायचा तर सकाळीच करायचा आहे. सकाळी आंघोळ झाल्यानंतरच हा उपाय लगेच करायचा आहे. आंघोळ झाल्यानंतर कुठेही आपण बाहेर जायचं नाही, बाहेर जायच्या अगोदरच हा उपाय करून घ्यायचा आहे. तुळशीला पाणी द्यायचं. दररोज आपण देवपूजा करतो त्याप्रमाणे देवपूजा करून घ्यायची. भलेही तुम्ही दररोज देवपूजा करत नसाल तरीही आपल्या देवघराजवळ धूपदीप लावून घ्यायचा आहे आणि मग हा उपाय करायला बसायचा आहे. उपाय करण्यासाठी आपल्याला एक लाल रंगाचं वस्त्र लागणार आहे. ब्लाऊज पीस घेतला तरीही चालेल, फक्त जे तुम्ही लाल रंगाचं वस्त्र घ्याल ते वापरलेलं नसावं, नवं कोरं वस्त्र आपण घ्यायचं आहे. आणि एक नारळ घ्यायचा आहे. नारळ म्हणजे पाण्याचा नारळ घ्यायचा आहे.
पाण्याचा नारळ घेताना तो हिरवा, जे आपण नारळ पाणी पितो तसा नारळ घ्यायचा नाही, तर परिपक्व झालेला, जसं आपण देवाला नारळ फोडतो तर तसं पाणी असलेलं नारळ आपण घ्यायचं आहे आणि थोड्याशा अक्षता देखील घ्यायच्या आहे. तर एका पाटावरती किंवा ताटामध्ये हे लाल रंगाचं वस्त्र आपण अंथरून घ्यायचं आहे. देवासमोर आपण देवघरासमोर बसायचं आहे. आपण बसताना डायरेक्ट जमिनीवर बसायचं नाही, बसण्यासाठी आसन देखील घ्यायचं आहे. पाटावरती, चौरंगावरती किंवा मग ताटामध्ये ते लाल रंगाचं वस्त्र अंथरून घ्यायचं. त्यावरती थोड्याशा अक्षता आपण टाकायच्या आहे आणि नारळ त्यावरती कुंकवाने स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. कुंकवामध्ये थोडंसं पाणी टाकून ओलं करून ओल्या कुंकवाने आपण कुंकवाच्या गंधाने नारळावरती स्वस्तिक काढून घ्यायचं आहे आणि तो नारळ त्या अक्षतांवरती आपण ठेवायचा आहे देवासमोर. नारळ तिथे ठेवल्यानंतर आपले दोन्ही हात नारळाला आपण लावायचे आहे. नारळाला दोन्ही हात लावल्यानंतर आपल्याला एकशे आठ वेळेस ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे. या मंत्राचा जप करताना तुम्ही आता म्हणाल की आपण जर दोन्ही हात तिथे लावले तर एकशे आठ वेळेस मंत्र झाला हे कसं समजणार? तर तुम्ही एकतर पाच किंवा दहा मिनिटाचा टायमर लावा मोबाईलवरती आणि मग तुम्ही हा उपाय करा, किंवा कोणी असेल आसपास तर त्याला हा उपाय मोज हा मंत्राचा जप मोजायला सांगा. कमीत कमी एकशे आठ वेळेस करा. तुम्ही जास्तीत जास्त एक हजार एक वेळेस देखील या मंत्राचा जप करू शकता. ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय असं मोठ्याने म्हणत या मंत्राचा जप करायचा आहे. मंत्र म्हणत असताना आपले डोळे मिटवून घ्यायचे, मन कुठेही इकडे तिकडे भरकटू द्यायचं नाही. शांततेत हा उपाय करायचा आहे. आजूबाजूला कोण काय करतंय, कोण काय बोलतंय याच्याकडे लक्ष द्यायचं नाही. पूर्ण एकचित्त एकाग्र मनाने तल्लीन होऊन या मंत्राचा जप करायचा आहे. मंत्र जप करून पूर्ण झालं की नमस्कार करायचा आणि त्यानंतर पुन्हा दोन्ही हात नारळाला लावायचे. त्या लाल रंगाच्या वस्त्रामध्ये नारळ बांधून घ्यायचा आहे. तशीच कपड्याची गाठ मारा. कपड्याची गाठ मारता येत नसेल तर दुसऱ्या लाल धाग्याने तो नारळ तसाच त्या कपड्यामध्ये बांधून ठेवायचा आहे. नारळ बांधून ठेवल्यानंतर नारळाला धूपदीपांनी ओवाळून घ्यायचं आणि गणपती बाप्पाचं स्मरण करायचं आहे. कारण कोणतंही शुभ कार्य आपण करत असाल तर त्यावेळेस आपण गणपती बाप्पांचं स्मरण करतो. गणपती बाप्पांचं स्मरण करायचं, आपल्या कुलदेवाचं, कुलदेवीचं दोघांचंही स्मरण आपण करायचं आहे. स्मरण केल्यानंतर पुन्हा आपले दोन्ही हात त्या नारळाला लावायचे आणि जो काही तुमचा संकल्प असेल, इच्छा असेल ती तुम्ही त्या नारळाला सांगायची आहे की माझं लग्न जमत नाही, ज्या अडचणी येत असतील त्या अडचणी तुम्ही त्या नारळाला सांगायच्या आहे. आणि प्रार्थना करायची आहे की लवकरात लवकर एवढ्या एवढ्या दिवसात, एका महिन्यात, वर्षभरात, दोन महिन्यात, चार महिन्यात माझं लग्न जमू दे. किंवा मग तुम्हाला कोणी आवडत असेल, मनासारखा जोडीदार असं मिळा मिळावा असं वाटत असेल, कोणी मुलगी तुम्हाला आवडत असेल, मुलगा आवडत असेल, त्याच्याशीच माझं लग्न होऊ दे अशी तुमची इच्छा असेल तर ते देखील तुम्ही त्या नारळाला सांगायचं. आणि मग तो नारळ आपण आपल्या घरामध्ये दररोज दिसणार नाही अशा ठिकाणी बांधायचा आहे. तुम्ही वरती छताला बांधू शकता, गॅलरीमध्ये किंवा कुठेतरी तो नारळ बांधून ठेवायचा आहे. नारळ बांधून ठेवल्यानंतर हा उपाय कशासाठी केला आहे याबद्दलची कोणालाही माहिती द्यायची नाही. आई किंवा वडील यांनी जरी हा उपाय केला असेल आपल्या मुलासाठी, मुलीसाठी, तर त्यांनी देखील जी इच्छा असेल ती सांगून तो नारळ बांधून ठेवायचा आहे. चाळीस दिवसामध्येच तुम्हाला नक्कीच काहीतरी चमत्कार दिसेल, नक्कीच काहीतरी धागेदोरे सापडतील आणि तुमच्या मुलाचं किंवा मुलीचं लग्न नक्की जमेल. थोडासा वेळ कधी कधी जाऊ शकतो, पण नारळ तुम्ही साधारणपणे चाळीस दिवस म्हणजे दीड महिन्यानंतर तुम्हाला वाटतंय की दिवस झाले हा नारळ मला आता ठेवायचा नाही, तर तो नारळ तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करून देऊ शकता. पण चाळीस दिवसाच्या आतच तुम्हाला काहीतरी असा संकेत भेटेल किंवा तुमचं लग्न देखील चाळीस दिवसामध्ये होऊन जाऊ शकतो. फक्त उपाय केल्यानंतर तुम्ही विसरून जायचं आहे की मी हा उपाय केला आहे. कधी कधी काय करतात की उपाय केला आहे मग दिवस मोजत बसतो, तर अशी चूक आपण करायची नाही. एक श्रद्धा ठेवायची आहे, उपाय करायचं काम तुमचं होतं, बाकी पुढच्या ज्या काही घटना आहेत, पुढचं जे काही उपायाने जे काम करण्याचं काम आहे तर त्या उपायाचं आहे. उपाय करणं तुमचं काम होतं. तुम्ही पूर्ण श्रद्धेने मनापासून उपाय केला असेल तर विश्वास ठेवा, चाळीस दिवसात नक्की तुमचं लग्न जमेल. उपाय केल्यानंतर तुम्ही पूर्णपणे विसरून जायचं आहे. नक्कीच तुम्हाला चाळीस दिवसाच्या आत काहीतरी शुभ संकेत मिळतील अशी मी तुम्हाला खात्री देते. त्यानंतर उपाय केल्यानंतर प्रत्येक गुरुवारी आंघोळ करताना ज्या मुलाचं किंवा मुलीचं लग्न जमत नसेल तर त्या मुलाने मुलीने प्रत्येक गुरुवारी आंघोळ करताना चिमूटभर पाणी चिमूटभर हळद आपल्या पाण्यामध्ये टाकायची आहे आणि पाच गुरुवारी तरी त्या चिमूटभर हळद टाकलेल्या पाण्याने स्नान करायचं आहे. तर इतका असा हा प्रभावी उपाय आहे नारळाचा. फक्त एकच मंगळवारी हा उपाय करायचा आहे. चाळीस दिवस तुम्ही वाट बघा, साधारणतः दीड एक महिना झाला की त्यानंतर तुम्ही हा नारळ आपल्या घरातून सोडून टाकायचा आहे. ज्या व्यक्तीने बांधलेला असेल त्याच व्यक्तीने तो नारळ सोडून त्याचं विसर्जन करायचं आहे. तर असा एकदम साधा सोपा उपाय आहे. आपल्याला कोणताही खर्च करण्याची गरज नाही, फक्त नारळ आपल्याला घ्यायचा आहे. बाकी लाल रंगाचं वस्त्र, अक्षता आपल्या घरातच आपल्याला मिळून जातात. सोपा उपाय आहे, नक्की करून बघा, त्याचं फळ देखील तुम्हाला मिळेल. तर स्वामी महाराजांच्या कृपेने, गणपती बाप्पांच्या कृपेने, सर्व देवी देवतांच्या कृपेने तुम्हाला चांगला जोडीदार मिळावो, त्याचबरोबर तुमचं लवकरात लवकर लग्न जमो अशी त्यांच्या चरणी प्रार्थना करते. असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब देखील करा.
पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. पण त्याआधी तुम्हाला जर लग्न जमण्यासाठी खूपच अडचणी येत असतील तर तुम्ही रुक्मिणी स्वयंवराचं पारायण देखील करू शकता. तर ते पारायण कसं करायचं याच्याबद्दलची माहिती सांगणारे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तुम्ही सर्च करून बघा किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देते, तिथून क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओ देखील बघा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.